नमस्कार. रंगमंचावरील दोन्ही उत्तम श्रेष्ठ दिग्दर्शक आणि समोर बसलेल्या माझ्या रसिक मायबाप आहे. पण एवढी मात्र मला आत्ता छान आहे की कुठल्या समारंभाला कोणाला घेऊन जायचा आग्रह करावा. या कार्यक्रमाचं निमंत्रणपेक्षा आज्ञा निमकरांनी मला सांगितली तेव्हा मी म्हटलं की अहो, संगीत नाटकावर मी काय बोलू, काय बोलणार? म्हणजे जे सगळं त्यांनी सांगितलं त्यातलं मी काहीच केलेलं नाही. मी संगीत नाटकं बघितली पण नाही, केली त्याहून नाही. एकूण 54 नाटकं केली, पण त्यातलं एकही संगीत नाटक नव्हतं. नाही म्हणाला एक होतं आणि तेही विद्याधर गोखल्यांच्या मुलांनीच लिहिलेलं होतं, माझे आकाश वेगळे नावाचं. त्यात मी चक्क गात गीत असे, पण ते एकच असो. तर म्हटलं तुम्ही विजयना इथे माझ्याबरोबर बोलवा. तुम्हाला त्यांनी काही सांगितलं नाही. विजयचा जवळजवळ वर्ल्ड थिएटरचा अभ्यास आहे, नुसतं संगीत नाटक किंवा त्याचं बोट धरून आम्ही लंडनमध्ये तो सांगेल त्या थिएटरमध्ये जाऊन अनेक नाटकं उत्तम उत्तम जुनी मोठी क्लासिक बघितलेली आहेत, ती त्याच्याकडनं समजावून घेतलेली आहेत. सकाळपासून मला तो मिळाला आहे आणि अखंड आम्ही बोलतो आहोत आणि तो भेटला की माझ्या फक्त ज्ञानात भर पडते, दुसरं काहीच होत नाही. इथे आल्यावर तो जेव्हा बोलत होता तेव्हा मी नुसतं ऐकत होतो. जे मला अपेक्षित होतं तेच तो बोलला. त्यांनी बोलायला हवं होतं, त्याचा तो अधिकार आहे, डेफिनेटली आहे. मित्र असला तरी मी सांगेन की तो खूप या बाबतीत मोठा आहे. मी हुशार नट आहे मी हे तुम्हाला कळलं असेल आता. मी काय करेक्ट दिग्दर्शकाची निवड मी करतो असं. दुसरं, कौतुक कोणाचं आधी करावं किंवा अभिनंदन कोणाचं आधी करावं हे कळत नाही मला. की म्हणजे आधी अंड का आधी कोंबडी सारखं, की हे जे गृहस्थ बसले तिकडे, आंबा गोड असतो तसे गोड पण आहेत. आणि काय गावाचं नाव वाघासारखे वाघ पण आहेत आणि आंबा पण आहेत. आणि त्यांच्या बरोबरचे एक एक आंबे आता तुम्ही पाहिले सगळे. जी काय 2 डझनाची पेटी त्यांनी आणली आहे आंब्याची, सगळे भारी आंबे आहेत एकदम. तर यांनी हे केलं म्हणून यांचं आधी कौतुक करावं का त्याची जाणीव होऊन ते ओळखून चतुरंगाने यांचा सत्कार इथे केला याचं कौतुक करावं? मला वाटतं दोघांचंही कौतुक एकाच वेळी केलं पाहिजे, कारण हे जितकं महत्त्वाचं आहे तितकं हेही महत्त्वाचं आहे.
मला खूप कौतुक वाटलं चतुरंगचं आणि यांचं देखील, की राज्यनाट्य स्पर्धा हा काय प्रकार असतो तो मी 80, 81, 79 साली नाटकाशी संबंध आला, 77 साली, आणि नंतर आमच्यासमोर फक्त राज्यनाट्य स्पर्धा असायची. मग राज्यनाट्य स्पर्धेला तेव्हा खूप ग्लॅमर होतं. राज्यनाट्य स्पर्धेतलं मेडल मिळालेल्या माणसाकडे आम्ही असे अमिताभ बच्चनसारखे बघायचो. नागपूरला प्रभाकर आंबोणे या गृहस्थाला 5 का 7 सिल्वर मेडल्स होती, तर तो आला तरी आम्ही असे व्हायचो एकदम की बापरे, याला सिल्वर मेडल आहे. तर ते किती त्याचं अप्रूप असतं, किती त्याचं महत्त्व असतं हे मला माहिती आहे. मी राज्यनाट्य स्पर्धेमध्ये बऱ्याचदा भाग घेतलेला आहे. आमचं नाटक आलं, दोनदा आलं नंबरात. मला सिल्वर मेडल काही मिळालेलं नाही, पण आलं, मुंबईपर्यंत गेलं. मग 15 असतील तर 2 जातात, 15पेक्षा कमी असतील तर 3 जातात, 15 असतील तर 15पेक्षा कमी असतील तर 2च जातात, असले सगळे ते प्रकार. आणि त्याच्या तालमी 2-2, 3-3 महिने आधी सुरू होतात. आणि मग घरच्यांच्या शिव्या त्या नाटकात काम केल्यामुळे. मला आठवतंय की मी कॉलेजचं गॅदरिंग, राज्यनाट्य स्पर्धेचं एक नाटक आणि त्याच्याशिवाय एक नाटक, अशी 3च नाटकं करायची मला परवानगी होती घरून. ते चौथं नाटक मी घेतलं आणि आईला कळलं की हा त्या हातातून गेला बाहेर आता, आणि मग तिथून सगळा हा प्रवास सुरू झाला. पण राज्यनाट्य स्पर्धा हे इतकं काहीतरी मोठं असतं तेव्हा, आणि तशा स्पर्धेत या मंडळींनी, मी जेव्हा ते वाचायला गेलो तेव्हा मला असं वाटलं हे माणसं काय करतायत, ही स्पर्धा करतच नाही, ते स्वतःशी स्पर्धा करतायत. त्यांनी ती रुद्रवीणा पण स्वतःच तयार केली, पाऊस पण काय पाडला, सगळ्या गोष्टी तयार पण काय केल्या. त्यांनी कधीच असं म्हटलं नाहीये की अडचण, की मी लहान गावात आहे, मला हेच मिळत नाही, ते मिळत नाही. आमच्याकडे जे मोठे मोठे नट, मोठमोठ्या नट्या, इथे एसीच नाही आहे, तिथे तेच नाही म्हणून कामाकडे <laughs> नखरे करतात. कुठलेही नखरे न करता, कुठला अभिनिवेश न करता त्यांनी जी होती ती साधनं, पण त्यातलं टॅलेंट सगळं हुडकून काढलं आणि इतकी कठीण नाटकं सगळी केली आणि त्यात बक्षिसं मिळाली हो. म्हणजे मला तर एकदम म्हणजे अमिताभ बच्चनच झाले ते माझ्यासाठी एकदम असे. काय 3 वर्ष सलग, चेष्टा नाही, खरंच चेष्टा नाही. आणि इतक्या कमी सोयी असताना इतकं डेडिकेशन, 80-80 किलोमीटरवरून एखादा माणूस तालमीसाठी येतो, रात्री 11 वाजता तालीम करतो, स्वतःचा व्यवसाय सांभाळतो, परत नाटक करतो. हे कशामुळे होतं? आम्ही नाटकावरची आवड म्हणून आलो हे मला कसपट वाटलं म्हणजे की आम्ही काहीच नाही करत, खरंच काही नाही करत. त्यांच्यासमोर असं वाटलं मला, फारच ग्रेट वाटलं मला हे सगळं ऐकून. आणि मला म्हणून चतुरंगाचं मला कौतुक वाटलं. त्यांनी मला सांगता क्षणी मला विश्वास बसेना. त्यांनी सांगितलं की 3 वर्ष लागोपाठ ती मंडळी पहिलं बक्षीस घेतात. म्हटलं नाही, मी आलो, मी लगेच आलो म्हटलं. असं त्यात माझा स्वार्थ आहे. मला ही मंडळी दिसली, बघायला मिळाली.
विजय केंकरेंनी मगाशी एक मुद्दा जो म्हटला तो ते माझंही ऑब्झर्वेशन आहे. संगीत नाटकांमधलं संगीत जास्त प्रभावी होत गेलं आणि मग त्यातला गद्यभाग जरा जरा त्याच्याकडे दुर्लक्ष झालं की काय, आणि मग त्याचे ते वन्स मोर आणि गाणंच त्याच्यातलं प्रभावी होत जाणं आणि मग त्याच्यातल्या गद्यभागाकडे लक्ष नसणं किंवा ते कमी लेखलं जाणं, असा काही थोडासा भाग झाला का, हा माझा अभ्यासाचा किंवा ह्याचा मुद्दा ऐकलेलं जे आहे मी ते त्यांना तो जो पॉईंट विजय केंकरे म्हणाले तो करेक्ट आहे की स्पर्धेमध्ये हे नाटक जर झालं असेल तर परीक्षकांनी डेफिनेटली तो बॅलन्स बघितला असणार आणि तो बॅलन्स यांनी सांभाळला, हे त्यांचं कौतुक आहे डेफिनेटली. कारण त्याचमुळे ती रंगभूमी त्याच्या त्या ड्युरेशनमुळे म्हणजे वेळेमुळेच ती थोडीशी मग अप्रिय होत गेली. बाकीच्याही गोष्टी बदलत गेल्या, नाटक बदलत गेलं, नाटकाचे संवाद बदलत गेले, काळ कमी झाला, खूप नाटक वेगळ्या प्रकारे सादर व्हायला लागलं. मला एक असा विचार करून असं वाटलं की नाटकांमधलं संगीत गेलं, गद्य नाटकं यायला लागली, आता संगीत नाटकं नवीन येत नाहीत, पण मग चित्रपटामधलं संगीत अजून आहे की शिल्लक? आजही चित्रपट निघतात त्याच गाणं असतं, मग नाटकात का नको? नाटकातलं गाणं गेलं गेलं कुठे आणि का गेलं मग? तोही मी बोलणार तो मुद्दा तोही विजयने बोलून टाकला, त्यामुळे मला बोलायला काही शिल्लकच ठेवलं नाही त्यांनी. पण तो जरासा मी अजून माझी मागणी किंवा इच्छा किंवा एक विचार व्यक्त करतो, नाटक त्यांनी करावं. ही जी संगीत नाटकं आपण बघतो त्यात मी असं वाचलंय संगीत नाटकातल्या गाण्याबद्दल किंवा संगीताबद्दल की ते नाटकाला त्या कंटेंटला किंवा त्या कथावस्तूला पुढे नेणारं गाणं पाहिजे, ते वेगळं नाही काढता आलं पाहिजे. अशीच ती नाटकं आहेत जी आदर्श आहेत संगीत नाटकं म्हणून. तसं लेकुरे उदंड झाली जसं झालं तसं वेगळ्या प्रकारचं गाणं, आज जसं चित्रपटात गाणं असतं तसं नाटकात गाणं पण लोकांना असं वाटलं पाहिजे की करेक्ट आहे, या जागी गाण्याचीच जागा आहे, गाणंच पाहिजे. तर असं नाटक त्यांनी करावं, ते खूप वेगळं होईल आणि त्याला भले बक्षीस नाही मिळालं तरी चालेल. मी तर म्हणतो बक्षीस मिळेलच असं जे म्हणाल ते नाही मिळालं तरी चालेल, तेच बक्षीस आहे. त्यांनी हा प्रयत्न करणं हेच बक्षीस आहे आणि त्यांच्या भाषेत जर त्यांनी ते केलं तर तो म्हणजे जागतिक पातळीवर बक्षीस आहे. तुम्हाला माहिती आहे वस्त्रहरणनी काय केलं, म्हणजे लंडनला प्रयोग त्याचा झाला आणि मग अजून 5000च्या वरती प्रयोग चालू आहे. ते या भाषेतलं होतं, या मातीतलं होतं. तसंच ह्या भाषेतलं, या मातीतलं, ह्या इथल्या कलावंतांना जे सोपं जाईल असं इथलीच कथा, इथलंच सगळे टॅलेंट्स, इथलेच गुण आणि त्यात गाणं, असं एक नाटक त्यांनी पुढच्या वर्षी किंवा जेव्हा केव्हा करायचं आहे उत्सवात म्हणा काय म्हणा ते करावं, अशी माझी खूप इच्छा आज वाटली त्यांचं सगळं वाचून की ते करू शकतात आणि तो एक फार वेगळा प्रयत्न होईल.
इतर काय बोलू, म्हणजे सगळ्यांनीच त्याचं कौतुक केलं. सगळ्यांचं खूप खूप मनापासून अभिनंदन. त्यांनी कशाचंच बाऊ केला नाही, कशाचीच अडचण सांगितली नाही आणि सगळ्यावर मात करून त्यांनी इतकं छान नाटक केलं, नाटक करतायत, ते करतील. आत्ताच त्यांनी मला सांगितलं, पुढचं नाटक पण त्यांनी ठरवलेलं आहे, ते करणार आहेत. मला ही मंडळी ग्रेट वाटतात. म्हणजे काय, खुद ही को कर बुलंद इतना कि हर तकदीर से पहले खुदा बंदे से खुद पूछे की बता तेरी रजा क्या, अशी माणसं आहेत सगळी. त्यांनाच विचारायचं, बाबा तुला काय हवं ते सांग, असं त्यांनी तयार करून ठेवलंय. त्यांनी मुळे कोणाची काही गरज त्यांना नको आहे, त्यांना काही अडचण नाही आहे, त्यांना कशाचा बाऊ नाही आहे. ते त्यांच्या ह्याच्यात स्वतःशी स्पर्धा करत मोठे मोठे होत आहेत आणि तीच खरं तर खूप मोठी गोष्ट असते. आणि तरी इतके नम्र माणसं सगळी या गावातली, त्यांचं मनापासून अभिनंदन करतो, त्यांना खूप मनापासून शुभेच्छा देतो. पुढच्या वर्षी त्यांना त्यांच्या नाटकाला बक्षीस मिळावं अशी आशा करतो. आणि पुन्हा एकदा चतुरंगचे मनापासून त्यांचं अभिनंदन करतो की त्यांनी हे असं शेजार धर्म पाळून त्यांचा इथे सत्कार आयोजित केला. आणि एका गद्य नटाला, ज्याला गाण्यात म्हणजे गाणं थोडंफार म्हणण्यापलीकडे बाकी काही गंध नाही. संगीत नाटकं मी पाहिलेली नाही, दुर्दैवी समजतो मी स्वतःला, कारण मी तेवढी संगीत नाटकं नाही पाहिली. तर अशा माणसाला इथे तुमच्यासमोर आणून माझ्या हस्ते बक्षिसं द्यायला लावली, यात माझा स्वार्थ झाला, मला यांचे स्पर्श झाला, त्यांचं दर्शन झालं, त्याबद्दलही चतुरंगाचे आभार मानतो आणि तुम्हा सगळ्यांचे आभार मानतो. धन्यवाद.